नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत google pay account कसं काढायचं सोप्या पद्धतीने. आणि तुम्हाला मी देणार आहे एकवीस रुपये. म्हणजे कसं, मी तुम्हाला एक कोड देणार, तो कोड एका ठिकाणी अप्लाय करायचा असतो. त्या मग गु गुगल पे तुम्हाला स्वतः तुमच्या बँक अकाउंटमध्ये एकवीस रुपये ट्रान्सफर करेल. आणि ही सोपी पद्धत आहे. आणि google pay account सोप्या पद्धतीने कसं काढायचं म्हणजे तुम्हाला स्पष्ट भाषेत मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. कुठे कोणत्या स्टेप्स येणार, कसं बँक अकाउंट ॲड करायचं, कसं काय, सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओला चला सुरुवात करूयात. सर्वप्रथम बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो गुगल पेची. तर त्याच डिस्क्रिप्शनमधून लिंकमधून तुम्ही google pay download करा. डाउनलोड केल्यानंतर ओपन ह्या ह्याच्यावर क्लिक करा. ओपन झाल्यानंतर सर्व परमिशन्स अलो करा. अलो केल्यानंतर तुमचा इथे फोन नंबर टाकायचा ऑप्शन येईल. इथे फोन नंबर टाकून घ्या. दहा अंकी फोन नंबर असतो, दहा अंकी फोन नंबर टाकून घ्या. त्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करा. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे जीमेल I D विचारेल. तर जीमेल I डीसुद्धा तुम्ही तुम्हाला जे जीमेल I D पाहिजे ते तुम्ही इथे टाकू शकता. जर तुम्हाला नसेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. आता मी तुमचा जर दुसरा जीमेल I D घ्यायचा असेल तर तुम्ही दुसराही घेऊ शकता. मी माझा दुसरा घेतो. घेतल्यानंतर ॲक्सेप्ट अँड कंटिन्यूवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढं स्टेप्स. आणि त्यानंतर आता तुम्ही इथं तुमचा फोन नंबरला ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही इथं टाकून व्हेरीफाय करून घ्या. व्हेरीफाय केल्यानंतर आता सर्वप्रथम उजव्या कॉर्नरला वर तुमच्या प्रोफाईलवर क्लिक करा. त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करा आणि रेफरल कोडमध्ये जावा. म्हणजे तुम्हाला एकवीस रुपयासाठी कोड देईन आणि तिथे येईल तुम्हाला की अप्लाय कोड, म्हणजे वर तुम्ही कोड टाका. हे मी जे इथं आहे स्क्रीनवर ते कोड टाका आणि अप्लाय क्लिक करा. त्यानंतर आपण ॲक्टिवेट करणार आहोत, बँक अकाउंट ॲड करणार आहोत, त्यावर क्लिक करा. ॲक्टिवेट बँक अकाउंटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे भरपूर बँक पाहू शकता. जी तुमची बँक आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. अशा इथे Axis bank, H D F C bank, भरपूर अशा बँक आहेत. तर तुम्हाला जे तुमची बँक आहे ते सिलेक्ट करू शकता. आणि मी एच डी एफ सी बँकमध्ये मी आहे, तर माझा एक एच डी एफ सी मी सिलेक्ट करतो आणि कंटिन्यूवर क्लिक करतो. कंटिन्यूवर क्लिक करा आणि तुम्हाला तुमचा जे बँकवर तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल त्या फोनवर तुम्हाला ओ टी पी येईल. तर तुम्ही सिम सिलेक्ट करून तुमचा तो ओ टी पी आपलं ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी नाही, तुम्हाला डायरेक्ट व्हेरिफिकेशन नंबर तुमचा डायरेक्ट व्हेरीफाय होणार. त्या बँकमध्ये तुमचा हा फोन नंबर आहे का नाही तो बँक स्वतः व्हेरीफाय करून तुम्हाला टाकेल. आणि कंटिन्यूवर क्लिक करा, बँक अकाउंट तुमचा ॲड होईल.
आणि तुम्ही इथं वाचू शकता लिंक यू पी आय म्हणजे गुगल पेला तुमचा म्हणजे जे आहे तुमचा नंबर लिंक झाला आहे, तुमचा बँक अकाउंट लिंक झाला आहे. तर आता तुम्हाला यू पी आय पिन बनवायचा आहे, त्यासाठी गॉट इटवर क्लिक करा आणि तुमचा इथं डेबिट कार्ड म्हणजे ए टी एम कार्ड जो आहे ना तुमचा, त्यातल्या शेवटच्या सहा अंक म्हणजे तुमचं जे बा अठरा सोळा अंकी सोळा अंकी जो ए टी एम नंबर असतो त्यातले शेवटचे सहा अंकी म्हणजेच जे तुमच्या ए टी एम कार्ड आहे, बँक तुमच्याकडे बँकेचं बँकेच्या ह्याच्यातून तुम्हाला ए टी एम कार्ड भेटेल. त्या ए टी एम कार्डला शेवटचे सहा अंक तुम्हाला इथे टाकायचे आहेत. जर तुम्ही इथं बघू शकता की मी शेवटचे सहा अंक इथे तुम्ही म्हणजे तुम्हाला असं ए टी एम कार्ड असतं त्यात आणि तुम्हाला तिथे एक्सपायरीसुद्धा असते त्या ए टी एमची, तर ते इथे टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. तर ते टाकून घेतल्यानंतर नेक्स्टवर ह्या बाणवर क्लिक करा आणि तुमचा ओ टी पी येऊन बँक कन्फर्म होईल. त्यानंतर टिक करा. टिक केल्यानंतर तुम्हाला कार्ड जे म्हणजे A T M card pin आहे ना ते एंटर करायचं आहे. त्यानंतर बाणवर क्लिक करा आणि आता तुम्हाला इथे बघा, इथे तुमचा यू पी आय पिन टाकायचा आहे, म्हणजे तुम्हाला नवीन पिन तयार करायचा आहे. तर नवीन पिन तयार करण्यासाठी तुम्ही हा पिन कोणालाही शेअर करायचा नाही, तुम्हाला प्रत्येक ट्रान्झॅक्शनला हा पिन वापरायचा आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे कोणालाही शेअर करू नका. स्वतः आपल्या फोन कोणाला द्यायचा नाही, हा पिन कोणाला शेअर करायचा नाही, नाहीतर कोणीही तुमच्या फोनवरून ट्रान्झॅक्शन करू शकतं. आणि इथं चार अंकी तुम्ही पिन टाकून घ्या. टाकून घेतल्यानंतर हा तोच पिन कन्फर्म करा आणि इथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा यू पी आय पिनसुद्धा जनरेट झाला आहे. आता हे तुमचं सगळं ओके झालं, बँक लिंक झाली. आता तुम्ही गुगल पे वापरू शकता. आणि आत-, आता मी सांगतो एकवीस रुपये तुम्हाला कसे भेटतील. तर एकवीस रुपये भेटायसाठी तुम्ही कुठ पहिलं कुठलंही ट्रान्झॅक्शन कराल तर तुम्ही एकवीस रुपये घेऊ शकता. आता तुम्ही बँक, बँक बॅलन्ससुद्धा चेक करू शकता. त्यासाठी आता इथे enter U P I pin pin तर तुम्ही मग अशी जे U P I pin select केलं होतं ते इथे टाकायचं. इथं तुम्हाला बॅलन्स दिसेल, बॅलन्स बघू शकता तुम्ही यू पी आय पिन टाकून तुमच्या बँक अकाउंटमध्ये जेवढा बॅलन्स आहे तो तुम्हाला दिसेल. आणि तुम्हाला एकवीस रुपये कसे भेटेल मी सांगितले तुम्हाला. तरीही अजून एकदा सांगतो, तुम्हाला एकवीस रुपये तुम्हाला मी जे तुम्हाला कोड दिला आहे त्या कोडला तुम्ही स्पष्ट नीट न चुकता टाकायचं आणि एक रुपयाचं कुणालाही ट्रान्झॅक्शन केल्यानंतर तुम्हाला एकवीस रुपये डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये गुगल पे स्वतः ट्रान्सफर करेल. ट्रान्सफर झाल्यानंतर तुम्हाला एकवीस रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये भेटतील. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि धन्यवाद.